नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहताय Chhapa Kata. आज आपण जाणून घेणार आहोत भारताचे नवे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांच्याबद्दल. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते भारताचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. सध्याचे सरन्यायाधीश संजीव खन्ना हे तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त झाले आणि त्यांच्या शिफारसीवरून गवई यांची नियुक्ती झाली. चला जाणून घेऊया त्यांचा प्रवास, योगदान आणि आंबेडकरी चळवळीशी असलेला त्यांचा वारसा. न्यायमूर्ती Bhushan Gavai यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रातील अमरावती येथे झाला. त्यांनी अमरावतीतून प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. त्यांचे वडील रासू गवई हे भारताचे रिपब्लिक पक्षाचे प्रमुख नेते होते. माजी खासदार, बिहार, सिक्कीम तसेच केरळचे ते राज्यपाल होते. गवई कुटुंबाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा खूप मोठा वारसा लाभला आहे. त्यांच्या वडिलांनी सामाजिक आणि राजकीय कार्यामुळे Bhushan Gavai यांना लहानपणापासूनच सामाजिक न्यायाची प्रेरणा मिळाली. Bhushan Gavai यांनी सोळा मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी वकिलीला सुरुवात केली. एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद दरम्यान त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात स्वतंत्रपणे वकालत केली. त्यानंतर नागपूर खंडपीठात त्यांनी आपली कारकीर्द पुढे नेली. एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णव मध्ये ते नागपूर खंडपीठात सहाय्यक सहकारी वकील आणि अतिरिक्त लोक अभियोक्ता होते. दोन हजार मध्ये त्यांची नागपूर खंडपीठासाठी सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. चौदा नोव्हेंबर दोन हजार तीन रोजी त्यांना मुंबई उच्च न्यायालयात अतिरिक्त न्यायाधीश म्हणून पदोन्नती मिळाली होती आणि दोन हजार पाच मध्ये ते कायमस्वरूपी न्यायाधीश झाले. चोवीस मे दोन हजार एकोणीस रोजी त्यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली आणि आता ते सरन्यायाधीश पदापर्यंत पोहोचले आहेत. सर्वोच्च न्यायालयात Bhushan Gavai यांनी अनेक ऐतिहासिक निकालांमध्ये सहभाग घेतला. दोन हजार सोळाच्या नोटबंदी निर्णयाचे समर्थन, अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द करणे आणि इलेक्ट्रॉल बॉन्ड योजना रद्द करण्याच्या खंडपीठात ते सामील होते. उत्तर प्रदेशातील बुलडोझर कारवाई विरोधात त्यांनी सरकारला फटकारलं आणि सामाजिक न्यायासाठी त्यांनी ठोस पावलं देखील उचलली होती. अनुसूचित जाती आणि जमातीसाठी उपवर्गीकरणाला समर्थन देताना त्यांनी क्रिमिलेयरची ओळख आवश्यक असल्याचं मत व्यक्त केलं. त्यांनी जनहित याचिकांसाठी आठवड्यातून एक दिवस राखीव ठेवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला होता, ज्यामुळे सामान्य नागरिकांना न्याय मिळवणे सोपं झालं होतं. गवई कुटुंबाचा आंबेडकरी चळवळीशी जवळचा संबंध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता आणि न्याय या तत्वांवर आधारित जातीव्यवस्थेविरुद्ध चळवळ उभारली होती. रासू गवई यांनी या विचारांना पुढे नेलं आणि दलित बहुजन समाजाच्या उत्थानासाठी कार्य केलं. Bhushan Gavai यांनी आपल्या न्यायनिवाड्यामधून सामाजिक आणि समावेशकता आणि समानतेच्या मूल्यांना प्राधान्य दिलं. त्यांच्या कार्यातून आंबेडकरी विचारांचा प्रभाव स्पष्ट दिसतो. Bhushan Gavai यांचा कार्यकाळ चौदा मे दोन हजार पंचवीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असेल, म्हणजे सुमारे सहा महिने आणि दहा दिवसाचा असेल. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचं निवृत्ती वय पासष्ट आहे, त्यामुळे त्यांचा कार्यकाळ त्या वयापर्यंत मर्यादित आहे.
Nagpur Bar Association चे ते तिसरे सदस्य आहेत जे सरन्यायाधीश झाले आहेत. त्यांच्या नियुक्तीची अधिसूचना एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय विधी मंत्रालयाने जारी केली होती. केंद्रीय विधी मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी याबाबत सोशल मीडियावर माहिती दिली होती. न्यायमूर्ती Bhushan Gavai यांची सरन्यायाधीश पदाची नियुक्ती ही केवळ त्यांच्या वैयक्तिक यशाचीच नव्हे तर सामाजिक न्याय आणि आंबेडकरी चळवळीचा विजय आहे. त्यांचा कार्यकाळ नक्कीच प्रेरणादायी आणि परिवर्तनशील ठरेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Chhapa Kata या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.